बातमी आयफोन प्रेमींसाठी. भारतात आयफोन सिक्स्टीन फोन नुकताच लॉन्च झालाय. अकोलेसारख्या ग्रामीण तालुक्यात देखील या मोबाईलची भलती क्रेज दिसून येत आहे. अकोले शहरातील सुप्रसिद्ध स्टार मोबाईल शॉप या ठिकाणी आयफोन सिक्स्टीनची ग्रँड ओपनिंग अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते पार पडली. आयफोन सिक्स्टीनच्या ओपनिंगचे औचित्य साधत प्री बुकिंग कस्टमरने अक्षरशः धांदल उडवली होती. आयफोनची ही नवीन सिरीज आयफोन सिक्स्टीन कंपनीच्या स्वतःच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह येत आहे. कंपनीचं म्हणणं आहे की नवीन ए आय सपोर्टमुळं टेक्स्ट, फोटो आणि व्हिडिओमध्ये उत्तम सपोर्ट मिळेल. याशिवाय उत्पादकताही वाढेल. तसेच सिरी पूर्वीपेक्षा अधिक प्रभावी सिद्ध होणार आहे. आयफोन सिक्स्टीन सिरीजमध्ये अधिक नवीन फीचर्स देण्यात आले आहेत. या नव्या आयफोनच्या विक्रीला सुरुवात झाली असून आयफोन प्रेमींना स्टार मोबाईल शॉपीमध्ये आकर्षक अधिकाधिक डिस्काउंट, पक्के जी एस टी बिल आणि आकर्षक गिफ्ट, सर्व कलरमध्ये आयफोन सिक्स्टीन उपलब्ध आहे. या लॉन्चिंग कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे पदाधिकारी, स्टार मोबाईल शॉपी, जिओ मार्ट अकोलेचे सर्व स्टाफ उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.